बली की बोलो बजरंग बली की वाडेश्वर महाराज की धन्यवाद.
जय.
पैलवान सिकंदर शेख विरुद्ध दादा शेळके सुतारवाडीमध्ये कुस्ती चालू आहे.
हो सोनवणे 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 बस बस बस,
सोनवणे.
वाजंत्री सोनवणे बस. हा, आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
खाली बसा, खाली बसा.
सिकंदर शेख उजव्या पवित्र्या लढणार आणि उजव्या पवित्र्या लढणारा दादा शेळके.
त्याच्यासाठी
दोन महाराष्ट्र केसरी समोरासमोर. या कुस्तीचा निकाल काय लागणार याच्याकडे अखंड हिंदुस्थानचं आणि महाराष्ट्राचे लक्ष लागलं. सुतारवाडीकरांनी तो योग जुळून आणला. अक्षय भाऊ नांगरेंनी कुस्ती जोडली आणि शांताराम इंगवले आणि रमेश अण्णा पवळेंनी 7 लाख रुपये इनाम ठेवला. टाळ्या करा त्यांच्यासाठी. आणि आज सुतारवाडीच्या मातीमध्ये ही कुस्ती होते. आणि अजून अशीच एक दैदिप्यमान कुस्ती 16 तारखेला पौड या ठिकाणी आम्ही दो पिंगळेंच्या मैदानमध्ये सिकंदर शेख विरुद्ध माऊली कोकाटे ही कुस्ती पौड लावणार.
लाई चालू आहे.
टाळ्या करा आम्ही दो पिंगळेंसाठी. ज्या कुस्तीची आस महाराष्ट्राला लागली त्यातल्या दोन कुस्त्या पुणेकरांनी आणि मुळशीकरांनी घेतल्या. कौतुक आहे. सिकंदर आणि दादा सोलापूर जिल्ह्यातले दोन्ही पैलवान आज समोरासमोर टाकले. सिकंदर शेख विरुद्ध पृथ्वीराज पाटील कुस्तीचा निकाल परवा कर्नाटकला हळियाळ ठिकाणी लागला आणि सिकंदर पैलवान थार गाडी जिंकली तिथं. आज दादा शेळके विरुद्ध सिकंदर. शबास. अरे बाप रे बाप, पापण्या तेवढ्या मिटू नका, पटाला लागला सिकंदर पैलवान. ओ शबास, आक्रमक होतोय आणि तिथंच हल्ला दुडकवतोय दादा शेळके. निलेश फिरते राहा. शबास, एक आक्रमक कुस्ती चालू आहे. टाळ्या करा दोघांसाठी. याच साठी केला होता अट्टहास. आज कुस्ती घराघरामध्ये.
या कुस्तीसाठी कासार गावचे माजी सरपंच उमेशदादा सुतार यांच्याकडून 3000 रुपये.
जोरात कुस्ती चालू आहे, एक तुफानी कुस्ती.
धन्यवाद. उठू नका कुणी, जागा सोडू नका. आणि कुस्तीला पंच रोहिदास आप्पा आमले, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच आहे. मैदान आणि स्पर्धेतल्या कुस्तीमध्ये आपल्या स्वतःच्या निर्णयासाठी एक परिचित व्यक्तिमत्व, शेजारच्याच भुकुम गावचे. एकदा रोहिदास आमलेसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
चालू कुस्तीसाठी समीर मारणे 1000 रुपये जमा, संदीपजी चोरघे 1000 रुपये जमा झालेले आहेत. उमेश सुतार माजी सरपंच 1000 रुपये जमा आहेत.
गणेश भाऊ सुतारांचे 1000.
दरम्यानच्या
भरत मामा उभे यांचे 1000 रुपये.
शाबास. आणि आक्रमक झाला सिकंदर पैलवान आणि कब्जा घेतलेला आहे. चला मध्ये
उमेश भाऊ सुतार 3000 रुपये चालू कुस्तीसाठी. दरम्यानच्या कालावधीमध्ये आंबटवेट पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार किसन भाऊ नांगरे या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मारलेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते भरत मामा उभे यांच्याकडून 1000 रुपये.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य राजाभाऊ सुतार यांच्याकडून 500 रुपये रोख जमा.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सिकंदर पैलवान कब्जा घेतला. अखंड हिंदुस्थान आपल्या मनमनगटानं गाजवणारा पैलवान सिकंदर शेख आणि त्याच तोला मोलाचा महाराष्ट्र केसरी दादा शेळके, ज्यानं गेली 2 वर्ष झालं उत्तर भारत आपल्या मनमनगटानं गाजवला, असे दोन पैलवान आणि एक अद्याप नाही. टाळ्या करा, टाळ्या. शाबास सिकंदर. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. थांबा थांबा, ओ थांबा दादा, थांबा दादा, थांबा.
थांबा थांबा थांबा
ए बाकीचे खाली बसा,
थांबा, गौतम खाली बस.
खाली बसा.
या
दादा आणि सिकंदर. ए दादा दादा दादा, बाकीचे नका कुणी काय बोलू.
कुस्तीसाठी
रोहिदास आमले सर आहे. दादा चल
आखाड्यामध्ये कोणी जायचं नाही.
चला. ए
समर्थक कोण असतील त्यांनी आखाड्यामध्ये कोणी जाऊ नका.
चल दादा चला
कुस्ती रंगतदार होणार आहे.
चला.
या ठिकाणी
बाकीचं कुणी मध्ये जाऊ नका. बाकीचे
धायगुडे सरांसाठी 500 रुपये.
या कुस्तीसाठी युवा उद्योजक आदित्य सुतार, शुभम सुतार यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस.
महेश दादा वाघ यांच्याकडून धायगुडे सरांसाठी 500 रुपये, फोटोग्राफरसाठी 500 रुपये आले.
एक एक मिनिट, एक मिनिट. धन्यवाद.
तसेच वैभव सुतार यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस.
दादा आणि सिकंदर आमले सरपंच आहेत, तुम्हालाही माहिती आहे. त्यांनी ते तिथं होते, ते तिकडं कुस्तीचा निकाल लागलेला नाही. तुमच्या माहितीस्तव अक्षय शिंदे आणि बाला रफिकची कुस्ती भुकुमला 5 वर्षापूर्वी झाली. तात्या आपण सगळेजण साक्षीदार आहोत. अक्षय शिंदेचा गुडघा टेकला नव्हता, बाला विजय झाला. गावात निर्णय सगळ्याला वाटत होता निर्णय चुकलाय, नंतर पाहिला नाही बदलला. ते आहे ते सत्य.
टाळ्या टाळ्या.
टाळ्या वाजवा रोहिदास आमलेसाठी. आणि दोघांसाठी सुद्धा.
या कुस्तीसाठी माजी उपसरपंच सूरजभाऊ सुतार यांच्याकडून 1000 रुपये, तसेच उद्योजक सूरज सुतार, सौरभ सुतार यांच्याकडून 1000 रुपये.
आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झाला. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की. ज्यानं ज्यानं हात वर केलेला देव त्याला पुढच्या जन्मी हात देत नाही. हात वर करा. बोलो बजरंग बली की, वाडेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. अवघी दुमदुमली सुतारवाडी, अवघा चिरंग एक झाला, रंग रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविध देखतात त्याचं नाव भारत आहे, विविध देखतात त्याचं नाव कुस्ती आहे, आणि विविध देखतात त्याचं नाव सुतारवाडी गाव आहे. एकदा ग्रामस्थांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. याचसाठी केला होता टास. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं तयार करावं? शाबास. आक्रमक होते सिकंदर पैलवान, हल्ला रोखतोय तो दादा शेळके. एक अटीतटीची लढत. मागच्या महिन्यात कर्नाटकला कुस्ती झाली, अर्ध्या तासानंतर कुस्ती सुटली. आज सुतारवाडी ग्रामस्थांच्या या भूमीमध्ये या कुस्तीचा निकाल लागणार. आणि शांताराम दादांनी मागाय सांगितलं, गुणांवरती कुस्तीचा निकाल नाही, कुस्ती निकालीच होणार. आणि खऱ्या अर्थानं ही कुस्ती जोडली. पहिलवान अक्षय भाऊ नांगरे, आपलं मनापासून धन्यवाद आहे.
अक्षय भाऊ नागरेसाठी टाळ्या वाजवा.
एकदा टाळ्या होऊन जायला पाहिजे.
या कुस्तीसाठी उद्योजक श्रीराम बाबा सुतार यांच्याकडून 2000 रुपये.
शाबास,
या कुस्तीसाठी पद्मावती विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष लहू तात्या सुतार यांचे 2000 रुपये, राजाभाऊ सुतार सदस्य कुस्तीगीर संघ मुळशी 500 रुपये, उमेश सुतार माजी सरपंच 3000 रुपये, संदीप चोरगे 1000 रुपये, समीर मारणे युवा उद्योजक 1000 रुपये.
धन्यवाद. फक्त जेवढे जमा करतात ते एकाकडे करा, कारण पैलवान नंतर पुकारण्याकडे जातात. हा, एका ऋषी पैलवानकडे या ठिकाणी सगळं बक्षीस जमा आहे. शबास सिकंदर, शबास दादा शेळके, शबास. कुस्ती करा. एक तगडी कुस्ती, अखंड हिंदुस्थानचं लक्ष लागून राहिलेली कुस्ती आज पुणे जिल्ह्यामध्ये या मुळशी तालुक्यामध्ये पैलवानांच्या तालुक्यामध्ये संपन्न होते. घरटी पैलवान असणारा तालुका मुळशी तालुका.
शबास. आणि या कुस्तीवरती स्वर्गीय सतीश दादा सुतार यांच्या स्मरणात मर्याई माता किताब आहे आणि त्याच्यासाठी गदा लहुभाऊ केरू सुतार संस्थापक पद्मावती विकास सोसायटी यांच्याकडून आहे. तर शांताराम दादा इंगवले माजी गटनेते जिल्हा परिषद पुणे आणि रमेश अण्णा पवळे माजी सरपंच यांच्याकडून 7 लाख रुपये इनाम या कुस्तीवरती.
चालू कुस्तीवरती सागर नागरे यांच्याकडून 500 रुपये जमा.
स्टार इलेक्ट्रिकलचे डायरेक्टर धनंजय आबा शिंदे यांच्याकडून दोन्ही मल्लांना 500-500 रुपये पारितोषिक.
धन्यवाद. देणारी मंडळी आहेत, बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे. आणि एक वैशिष्ट्य प्रेक्षक मंडळी नोंद करून जावा. दादा 7 टाकल्या तर 7च दिल्या, 7 टाकून 3 मध्ये मिटवलं नाही. टाळ्या करा जरा देणगीदारांसाठी. आम्ही दररोज महाराष्ट्र फिरतोय, 5 टाकायचं आणि 50-50 मध्ये वाटवी लावणारी गावं लय आहेत. पण खऱ्या अर्थानं कुस्तीवरती प्रेम करणारी जे काय आहे ते खरं आहे. सुतारवाडी ग्रामस्थांचं कौतुक आहे. शबास दादा, शबास सिकंदर. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतं. या दरदर वडवड पाडपाड करणारी आपल्या घरात एखादं तयार करा. वाटत नाही का या स्पर्धेमधून आदर्श घेऊन माझ्याही घरामध्ये एखादा तयार करणार? काळाची गरज आहे. कुणी ये म्हणल्याने येत नसते. आपल्या घरात एखादा मनमनगट्ट मेंदू ना मजबूत असावं लागतंय. मगाशी अनेक मायमावल्या कुस्ती लावून गेल्या. आपलं पोरग सीबीएसई ला पाठवायचं का तालमीत पाठवायचं हे तुम्ही ठरवा. पोराला बुकणीतल्या चमच्यानं तूप घालायचं का पळीनं तूप घालायचं हे तुमचं तुम्ही ठरवा.
कुस्तीसाठी सचिन देवराम सुतार यांच्याकडून 500 रुपये, तसेच उद्योजक रमेश सुतार यांच्याकडून 1000 रुपये, तसेच स्वर्गीय सतीदादा सुतार स्मरणार्थ सचिन विलास सुतार यांच्याकडून 1000 रुपये पारितोषिक.
भरत मामा उभे यांच्याकडून देखील 1000 रुपये बक्षीस आलेले आहे.
शबास सिकंदर, शबास दादा. आक्रमक होत आहेत दोन्ही पैलवान आणि खऱ्या अर्थानं अरे बापरे बाप, आक्रमक होत आहे दादा शेळके. कब्जा मजबूत केला. चला आणि रोहिदास आप्पा आमले,
सूरज सुतार, सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी 1000 रुपये.
हो हो,
सरपंच शंकरभाऊ सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी 1000 रुपये पारितोषिक.
शबास, कुस्ती करा, खाली बसा. इकडं रेलिंग वरती रेलेली लोक गॅलरीत बसून कुस्ती पाहताय, तुम्ही खाली बसा. शबास दादा, हाताचा घुटना मानेवरती टेकवला दादा शेळकेनं, कब्जा मजबूत केलेला आहे आणि त्या पकडीमधून निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर पैलवान. शबास, इकडं पायाचा घुटना टेकवण्याचा प्रयत्न होता, तिथंच घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. टाळ्या करा जरा पुन्हा एकदा. घर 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 कुस्ती चालायला लागली आणि
या
प्रेक्षकांनी मैदान गच्च भरलेला आहे.
कुस्तीसाठी दिलीप भाऊ सुतार यांच्याकडून 1000 रुपये, तसेच सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून 1000 रुपये, सचिन देवराम सुतार यांच्याकडून 500 रुपये.
शबास, ओ शबास, शबास दादा, शबास सिकंदर, शबास दादा, शबास सिकंदर पैलवान. एक टॉपची कुस्ती, हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. चला कुस्ती करा. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदर शेख पैलवान, एका हमालाचा पोरगा. खऱ्या अर्थानं मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो, तर दादा शेळके एका मेंढपाळाचा पोरगा. घराला कोणी गावात ओळखलं नसतं, या दोन्ही पोरांना त्यांच्या घराला आणि तालुक्याला या देशभर ओळख मिळवून दिली. पैलवान हा घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं भूषण आणि वैभव असतो. या दोन्ही पोरांनी खरं करून दाखवलेलं आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या.
या कुस्तीसाठी
कुणी कुणाची इष्टड बघायला येत नाही. शबास, ओ, आणि कब्जा घेतला सिकंदरना.
बघा
टाळ्या करा जरा पुन्हा एकदा.
टाळ्या, पब्लिक टाळ्या झाल्या पाहिजे. या कुस्तीसाठी मारुती शिरतोडे सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे 500 रुपये बक्षीस.
शबास सिकंदर, शबास दादा. एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे आणि या कुस्तीचा निकालही लागणार. अखंड महाराष्ट्राचं लक्ष आज या कुस्ती मैदानाकडे लागलेलं आहे.
जगभरामध्ये कुस्ती अनेक युट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनलला लाईव्ह आहे, रेसलिंग लाईफला चालू आहे, लाल मातीचा राजा त्या लाल मातीतली कुस्ती त्याच्यावर चालू आहे आणि अनेक छोटे 5,500 लोक लाईव्ह बघतात ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनलवरनं आणि बाकीच्या इतर चॅनलवरून कुणी इंस्टाग्रामवरून ही कुस्ती लाईव्ह केलेली आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचली. एक जाग लावण्याचा प्रयत्न, हुकमी अस्त्र, पापण्या तेवढ्या मिटू नका. एक आणि सिकंदर शेख विजयला आणि हो हो हो.